कृषी विभागाने गाव पातळीवर जाऊन उत्पादकता वाढीसाठी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावे क्रीडा मंत्री संजय बनसोडे. उदगीर व जळकोट तालुक्यातील खरीप हंगामाचा घेतला आढावा. राज्याचे क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांनी चौदा जून रोज शुक्रवारी एक वाजता उदगीर येथील शासकीय विश्रामगृह येथे कृषी अधिकारी यांची आढावा बैठक घेण्यात आली. खरीप पिकांच्या उत्पादकता वाढीसाठी पिकावरील कीड रोग नियंत्रणासाठी कृषी विभागाने अधिकाऱ्यांनी गाव पातळीवर जाऊन शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याच्या सूचना राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांनी दिल्या. शासकीय विश्रामगृह येथे झालेल्या उदगीर विधानसभा क्षेत्रातील खरीप हंगाम आढावा बैठकीत ते बोलत होते. यावेळी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी आर टी जाधव, कृषी विकास अधिकारी सुभाष चोले, तहसीलदार राम बोरगावकर, जळकोटच्या तहसीलदार सुरेखा स्वामी, तालुका कृषी अधिकारी संजय नाबदे, जळकोटचे तालुका कृषी अधिकारी आकाश पवार, जिल्हा नियोजक समितीचे सदस्य श्याम डावळे यावेळी उपस्थित होते.